लाचखोर A S I माळी यांच्यामुळे बुलढाणा स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाची बदनामी. रंगेहात पकडून दोन दिवसाची पोलीस कोठडी मिळालेला गजानन माळी अद्यापही पोलीस दलातच. निलंबनाची कारवाई कधी होणार? बुलढाणा पोलीस दलातील गुन्हे अन्वेषण विभागाची धुरा पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांनी स्वीकारल्यानंतर अनेक मोठ्या कारवाया झाल्या आणि त्यामुळं बुलढाणा गुन्हा अन्वेषण विभागाची राज्यामध्ये मान उंचावल्या गेली. मात्र लाच स्वीकारताना रंगेहात पकडल्या गेलेल्या गजानन माळी या ए एस I मुळे गुन्हे अन्वेषण विभागामध्ये संपूर्णतः बदनाम झालं. असं असूनही कारवाई होऊन चोवीस तास उलटल्यावर गजानन माळी अद्यापही पोलीस दलातच आहे. गजानन माळी याला दोन दिवसापूर्वी पोलीस कोठडी मिळाल्यावरही तो पोलीस दलात कसा? त्याच्यावर निलंबनाची कारवाई कधी होणार? नवनियुक्त पोलीस अधीक्षक अजून किती वाट बघणार, असे सवाल आता उपस्थित होत आहेत. गजानन माळी सारख्या ए एस I मुळे मात्र बुलढाणा गुन्हा अन्वेषण विभागाची राज्यात पुरती बदनामी झाली एवढं मात्र नक्की.